माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार आपण ऐकत आहोत. आज आपण ऐकूया भाग 11. अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. जर तुम्हाला कथा आवडत असेल तर नक्की तुम्ही प्रतिक्रिया द्या. मागच्या भागावरनं पुढचा भाग सुरू. धर्माच्या राज्यात धर्माचे शिक्षण दिले जात होते. आरोग्यम भास्करात इच्छेत मोक्षम इच्छेत जनार्दनात. सूर्योपासना. सूर्यनारायण प्रत्यक्ष भगवान आहेत. बाकी सर्व देव भावनेने सिद्धी देतात. सूर्यनारायणाचे प्रत्यक्ष दर्शन होत असते. त्याच्या दर्शनासाठी तशी भावनेची जरुरी नाही. ह्या प्रत्यक्ष देवाची प्रार्थना आराधना करा. धर्मराजही सूर्याची उपासना घालत चला. सूर्याची उपासना करीत असून सूर्यनारायणाच्या आराधनेशिवाय बुद्धी शुद्ध होत नाही. कमीत कमी 12 सूर्यनमस्कार घालत चला. सूर्यनमस्कार व श्रीकृष्ण एकच होत. कृष्णाचं सूर्यनारायण होतं. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, ज्योतिषाम आदित्यो धर्मराजाची कथा. यात सूर्यनारायणाच्या उपासनेचा क्रम सांगितला आहे. त्याची उपासना करा, कधी दरिद्री होत नाही. महाभारताच्या वनपर्वात एक कथा आहे. युधिष्ठिर सूर्यनारायणाची उपासना करीत असत. कोण उपासना करीत असत? युधिष्ठिर. कोणाची? सूर्यनारायणाची. त्यांना एक अक्षय पात्र सूर्यनारायणाने दिले. श्रीरामांनाही सूर्यानेच शक्ती दिली होती. या शक्तीनेच त्यांनी रावणाचा वध केला. श्रीरामांनाही हाच आदर्श आपल्या समोर ठेवला आहे की जरी मी स्वतः ईश्वर आहे तरी मी सूर्यनारायणाची उपासना करतो. धर्माबरोबर नीतीचा विवाह म्हणजे संबंध न आला तर नीती विधवेसारखी होते. नीतीशिवाय धर्म विदूर होय. द्रव्य उपार्जन म्हणजे तसा तर धर्मच होय, पण ते धर्मानुकूल व्हायला हवे. धर्माच्या राज्यात कोणी दुःखी नव्हते. मुलगा आई वडिलांची आज्ञा पाळत असे. त्या काळी राजा धर्मनिष्ठ होता, म्हणून प्रजाही धर्मनिष्ठ होती. युधिष्ठिराला राज्याभिषेक करून श्रीकृष्ण द्वारकेला गेले. तेथील प्रजाजनांनी त्या रथयात्रेचे दर्शन घेतले. रथात विराजमान आहेत अशा स्वरूपात श्रीकृष्णाचे रोज ध्यान करा. त्यांच्या हातात शंख, चक्र, गदा, पद्म आहेत. रथ सोन्याचा आहे. या शरीररूपी रथात श्रीकृष्णाचे दृश्य पहा. आपल्या हृदय सिंहासनावर बसून भक्तजन प्रभूचे दर्शन घेत असतात. ज्ञानीजन ललाटाची ठाई समाधी अवस्थेत ब्रह्मदर्शन घेत असतात. द्वारकाधीशांनी द्वारकेत प्रवेश केला. नगरजन म्हणाले, प्रभो, आपल्या कृपेने तसे तर ठीक आहे सर्व, आपले दर्शन होत नव्हते, हेच एक दुःख होते. सर्वांनाच कृष्ण दर्शनाची आतुरता होती. खरोखर पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती जर आपण ध्यान केले आणि कृष्णाचं ध्यान करता करता आपल्या डोळ्यासमोर कृष्णाची मूर्ती येते आणि आपण खरोखर आपला दिवस तर आनंदात जातो, पण आपण निरामय आरोग्यात राहू शकतो. भगवंताने अनेक रूपे धारण केली. 16,000 राण्यांसह राजवाड्यात प्रवेश केला. भगवंत वाणी चतुर आहे. ते सर्व राण्यांना म्हणतात की मी तुझ्याच घरात प्रथम आलो. दुसरे दिवशी राज्यात प्रेमकलह माजला. भगवंताची ही दिव्य लीला. त्या समयी कामदेव कृष्णाशी लढण्यासाठी आला. रासक्रीडेत कामदेव हरला होता, तरी त्यांच्या मनात हुरहुर लागून राहिली होती. त्याला वाटत होते, ज्यावेळी कृष्ण बालक होते त्यावेळी मी हरलो असं यात काही मोठं आश्चर्य नाही. कामदेव कृष्णाला म्हणाला, जेव्हा सुंदर स्त्रिया तुमची सेवा करीत असतील त्यावेळी मी तुमच्याशी लढेन. सुंदर प्रेमळ हावभावांनी राण्यांनी श्रीकृष्णाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला, पण कृष्ण अजिंक्यच राहिले. वनात वृक्षाखाली बसून कामाला जिंकणे तर ठीक आहे, पण अनेक राण्यांच्या सहवासात राहून कामाला जिंकणारा एक भगवान परमात्मा धन्य होय. श्रीकृष्णाचे चिंतन करणाऱ्याला जर काम त्रस्त करू शकत नाही तर कृष्णाला तो कसा त्रस्त करू शकेल? ईश्वर तोच आहे की जो कामाच्या अधीन होत नाही. जो कामाच्या अधीन होतो तो जीव होय. कामदेव श्रीकृष्णाला पराजित करू शकला नाही, त्याला आपल्या धनुष्यबाणाचा त्याग करावा लागला. श्रीकृष्ण योगेश्वर आहे तर शंकर योगीश्वर आहेत. प्रवृत्तीत पूर्णतः राहूनही तीत आसक्त न होणारा योगेश्वर, निवृत्तीत राहून स्वरूपी स्थिर होणारा तो योगीश्वर. 12व्या अध्यायात राजा परीक्षितीची जन्मकथा आहे. उत्तरेने मुलाला जन्म दिला. तो चोहीकडे पाहू लागला. त्याला प्रश्न पडला की आईच्या पदरात तो चतुर्भुज पुरुष मला दिसत नाही, तो कुठे आहे? असा हा परीक्षिती भाग्यवान आहे. आईच्या गर्भातच त्याला भगवंताचे दर्शन झाले. याच कारणाने तो उत्तम श्रोता बनला. युधिष्ठिराने ब्राह्मणांना विचारले की मुलगा कसा होईल? ब्राह्मण म्हणाले, तसे तर सर्व ग्रह ठीक आहे, पण मृत्यूस्थानी मात्र गडबड आहे हो. त्याचा मृत्यू सर्पदोषाने होईल. हे ऐकून युधिष्ठिराला दुःख झाले. त्याला वाटले, माझा अंशच सर्पदोषाने मरावा हे ठीक नव्हे. ब्राह्मणाने राजाला धीर दिला. ते म्हणाले, राजा, सर्पदोषाने जरी त्याचा मृत्यू झाला तरी त्याला सद्गतीच लाभेल. त्याचे इतर ग्रह शुभ आहेत. या ग्रहांमुळे कडे पाहून असे वाटते की या जीवाचा हा शेवटचाच जन्म आहे. जन्मकुंडलीच्या 9व्या स्थानात स्वगृहीचा उच्च बृहस्पती गुरु, ज्यांच्या कुंडलीत असतो तो धर्मात्मा होय. परीक्षिती दिवसेंदिवस वाढू लागला. 14 आणि 15व्या वर्षात धृतराष्ट्र पांडव यांच्या मोक्षाची कथा आहे. 16व्या अध्यायापासून परीक्षित चरित्र सुरू होते. विदुर तीर्थयात्रा करून प्रभास क्षेत्रात आला. त्याला कळले की सर्वच कौरवांचा नाश झाला. धर्मराजा सिंहासनावर बसला. फक्त धृतराष्ट्र एकटाच धर्मराजाच्या घरी मुठभर अन्न खाण्यासाठी राहिला. विदुर आला. धर्मराजाने त्याचे स्वागत केले. विदुर धर्मराजाकडे सन्मानासाठी आला नव्हता. आपल्या भावाला बंधनातून मुक्त करण्यासाठी आला होता. विदुराने 36 वर्ष तीर्थयात्रा केली. संत तीर्थांना पावन करीत असतात. उत्तमा सहजा अवस्था, मध्यमा ध्यानधारणा, अधमा मूर्तिपूजाच, तीर्थयात्रा धमाधमा. याचे कारण हे आहे की यात्रेत इतर चिंता असल्याने देवाची ध्यानधारणा नियमित होऊ शकत नाही, सत्कर्मही नियमित होऊ शकत नाही. म्हणून तीर्थयात्रेपेक्षा ध्यान श्रेष्ठ होय. देवी भागवतात म्हटले आहे की घरच्या अपेक्षा अधिक सत्कर्म जर तीर्थाचे ठाई झाले नाही तर ती तीर्थयात्रा व्यर्थ होय. विदुराने 36 वर्षे तीर्थयात्रा केली, तरी पण त्याचे वर्णन मात्र अतिसंक्षिप्तातच केले. आत्मप्रशंसा हा मृत्यू होय. आपल्या सत्कर्माचे आपल्याच तोंडाने स्वतः वर्णन करू नका. किती वाक्य चांगले बघा. आपण केलेले कर्म, आपण केलेले कार्य, आपण जे काही कोणाला आहेर जे काही देत असू, काही जे काही करत असू, ते आपल्या तोंडाने स्वतः वर्णन करू नका. मी हे दिलं, मी ते दिलं, खूप छान होतं, असं होतं, तसं होतं, बिलकुल बोलू नका. विदुराने 36 वर्षे यात्रा केली, पण आपल्या तीर्थयात्रेचे वर्णन 36 शब्दात केले. आजकाल तर लोक आम्ही इतक्या तीर्थयात्रा केल्या, इतकं केलं, हे केलं, ते केलं, अमाप वर्णन करतात. असे वर्णन मोठ्या आढ्यतेने करतात. आपल्या हाताने झालेले पुण्यकर्म विसरून जा. जर पाप घडले असेल तर ते स्मरणात ठेवा आणि पुण्य केलं असेल ते विसरून जा. तुम्ही जे काही केलं ते विसरून जा, जे करायचं बाकी ते स्मरणात ठेवा. सुखी होण्याचा एक मार्ग आहे, पण माणूस पुण्याचे स्मरण ठेवतो आणि पाप विसरून जातो. तारुण्यात ज्याचे पुष्कळ पापे केली असतील त्याला म्हातारपणी झोप येत नसते. मध्यरात्री विदुर धृतराष्ट्राजवळ गेले, ते जागेच होते. विदुराने विचारले, झोप येत नाही का? ज्या भीमाला तुम्ही विषाचे लाडू खाऊ घातले त्याच्याच घरात तुम्ही साखरेचे लाडू खातात. धिक्कार धिक्कार असा तुमचा.
असो तुमचा. पांडवांना तुम्ही दुःख दिले. तुम्ही इतके दुष्ट आहात की राजसभेत द्रौपदीला आणण्याची तुम्ही संमती दिली होती. आता पांडवांना सोडून तुम्ही तीर्थयात्रेला जा. धृतराष्ट्र म्हणाला, माझे पुतणे चांगले आहेत, माझी फार सेवा करतात, त्याला सोडून जावेसे वाटत नाही. विदुर म्हणाला, आता तुम्हाला जावेसे वाटणार नाही. आता तुम्हाला पुतणे आवडू लागलेत ना? आवडते का तुम्हाला? तुम्ही पांडवांना मारण्यासाठी किती प्रयत्न केले होते. भीमाला विषाचे लाडू खाऊ घातले, लाक्षागृहाला आग लागली. धर्मराज तर धर्माची मूर्ती, म्हणून तुमच्या अपकाराची फेड तो उपकाराने करीत आहे. मला तर वाटते की काही दिवसातच पांडव प्रयाण करतील, तुम्हाला सिंहासनावर बसवतील. तुम्ही आता मोह सोडा. तुमच्या शिरावर काळ आता चकरा मारू लागलाय. तुमच्या तोंडावर आता मृत्यूकाळ मला दिसू लागली. समजून घर सोडाल तर कल्याण होईल, नाहीतरी काळाचा धक्का लाखावून तुम्हाला घर सोडावेच लागेल. लवकरच तुम्हाला मृत्यू येणार आहे. हा जीव इतका अडाणी आहे की समजून उमजून तो स्वतः काही सोडण्यास तयार होत नाही. पण जेव्हा डॉक्टर म्हणतात ब्लड प्रेशर वाढले, ब्लड प्रेशर आहे, तेव्हा कामकाज बंद करा, विश्रांती घेतली नाही तर धोका आहे, तेव्हा कुठे माणूस घरात बसतो? या रीतीने डॉक्टरांच्या सांगण्यावरून माणसे कामधंदा सोडतात. धृतराष्ट्र म्हणतो, दादा तुझे म्हणणे ठीक आहे, पण मी तर आंधळ आहे, एकटा कुठे जाऊ? विदुर म्हणाला, दादा दिवसात धर्मराज तुम्हाला जाऊ देणार नाही, म्हणून मध्यरात्रीच आपण निघू. धृतराष्ट्र व गांधारीला घेऊन विदुर सप्तस्रोत तीर्थाला गेला. सकाळ झाल्यावर धृतराष्ट्राच्या महालात धर्मराज गेला. तेथे त्याला काका दिसले नाहीत. त्याला वाटले आम्ही त्यांच्या 100 मुलांना मारले, 100 मुलांना ठार केले, म्हणून त्यांनी आत्महत्या केली असावी. जोपर्यंत काका काकीचा शोध लागत नाही तोपर्यंत मी तोंडात पाणीही टाकणार नाही, असे त्यांनी ठरवले. धर्मात्मा जेव्हा व्यथित होतात तेव्हा त्यांना भेटण्यास संत येत असतात. धर्मराजाकडे तेव्हा नारद आले. धर्म नारदास म्हणाला, माझ्या पापामुळेच काका निघून गेले. वैष्णव तोच होय जो आपलेच दोष पाहत असतो, दुसऱ्याचे नव्हे. नारद धर्मराजाला समजावून सांगतात की धृतराष्ट्राला सद्गती मिळणार आहे, चिंता करू नकोस. जेथे काका जातील तेथे तुलाही जायचे आहे. प्रत्येक जीव मृत्यूच्या अधीन आहे. आजपासून 5व्या दिवशी काकांना सद्गती मिळेल. नंतर तुझी पाळी येईल. काकासाठी आता रडू नकोस, आता आपलाच विचार कर, आपलाच विचार कर. मृत्यूच्या तावडीत गेलेली व्यक्ती कधी परत येत नसते. जीवाने स्वतःसाठी रडावे ठीक, पण जगात मरे एक त्याचा तुझा शोक आहे असेच दिसते. पण दुसऱ्यासाठी रडणारा हे समजत नाही की तो आज मेला, उद्या मलाही मरायला लागणार आहे. दररोज या गोष्टीचा विचार केला पाहिजे की मला शेवटचा दिवस गोड करायचा आहे.
प्रत्येक दिवस नवीन तो मला गोड करायचा आहे. तुमच्या मृत्यूला अजून 6 महिने आहेत, तो आपल्या मरणाचा विचार करा असे म्हणून सूत सावध करतात. अंथरुणावर पडल्यानंतर म्हणजे अंतकाळी आलेले शहाणपण काय कामाचे, ते निरर्थक होय. नारद म्हणतात, मी भगवत प्रेरणेने तुला सावध करण्यास आलो आहे. विदुर धृतराष्ट्राला सावध करण्यास आला होता, मी तुला सावध करण्यास आलो. 6 महिन्यानंतर कलियुगाला प्रारंभ होईल. आता तू कोणाचीही चिंता करू नकोस, आपली स्वतःची कर. त्यानंतर युधिष्ठिराने अनेक यत्न केले. भगवंत द्वारकेला गेले तेव्हा त्यांनी अर्जुनाला बरोबर नेले होते. प्रभूची इच्छा होती यदुकुळाचा नाश होईल तर बरेच होईल, आणि यदुकुळाचा सर्वनाश झाला. युधिष्ठिराने भीमाला म्हटले, नारदाने सांगितले होते ती वेळ आली असे वाटते. मला कलियुगाची छाया पडत असलेली दिसते. माझ्या राज्यात अधर्म वाढत आहे. मंदिरात भगवंताचे आनंदमय स्वरूप दिसत नाही. कोल्हे कुत्रे माझ्या समक्ष रडतात. मी तुला आणखी काय सांगू? मी काल फिरायला गेलो होतो. एका लोहाराजवळ एक वस्तू दिसली. ते काय म्हणून मी त्याला विचारले. तो म्हणाला, हे कुलूप आहे. लोकांच्या घरात चोरी होऊ लागली म्हणून कुलपे लावावी लागत आहे. आता 6 महिन्यापूर्वी गोष्ट सांगतो. एका वैश्याने एका ब्राह्मणाला घर विकले होते. त्या घराच्या जमिनीतून काही सोने निघाले. ब्राह्मण ते सोने घेऊन त्या शेठजीच्या घरी गेला. तो सेठ धर्मनिष्ठ होता. मी तर तुला घर विकले आहे तेव्हा त्यात जे काही निघेल ते सर्व तुझे आहे असे तो म्हणाला. ब्राह्मण म्हणाला, या संपत्तीवर माझा काही अधिकार नाही. बघा किती मनाचा मोठेपणा. युधिष्ठिर पुढे म्हणाला, माझ्या राज्यातील प्रजा किती धर्मनिष्ठ होती. त्याच वेळी मी म्हटले होते की 6 महिन्यानंतर ह्या दोघांचेही मन कलुषित होतील. तसेच झाले. ते दोघेही माझ्याजवळ आले होते. आपापला अधिकार त्या धनावर दाखवत होते. एक एक वकील पण आपल्यासोबत आणला होता. माझा पवित्र राज्यात कलीचा प्रवेश नक्कीच झाला असे मला वाटले. कली म्हणजे कलहाचे रूप. ज्या घरात कृष्ण कीर्तन कृष्ण कथा होत असेल किंवा तुम्ही श्रवण करत असाल तेथे कली जाऊ शकत नाही. अर्जुन अजून आला नव्हता. धर्म भीम दोघेच बोलत होते. इतक्यात अर्जुनही आला. त्याच्या चेहऱ्यावर तेजाची यत्किंचितही छटा नव्हती. युधिष्ठिराने त्याला विचारले, तुझ्या चेहऱ्यावरचे तेज कुठे गेले? दारावर आलेल्या अतिथीचा सत्कार केल्याशिवाय तू कधीही राहिला नाही व त्यांना भोजन दिल्याशिवाय तू भोजन केले नाही. अतिथी भगवंताचे स्वरूप होय. दारावर आलेला अतिथी जर उपाशी राहिला तर यजमानाचा पुण्यक्षय होतो. नचिकेता यमराजाच्या घरी 3 दिवस उपाशी तापाशी बसला होता. यमराजाने विचारले, या 3 दिवसात काय खाल्ले? तो म्हणाला, तुमचे पुण्य.
काय तुमचे पुण्य. बघा किती महान वाक्य. माणूस शरीरापेक्षा डोळे, मन यांनी अधिक पाप करतो. गीतेत भगवंताने अर्जुनाला प्रमाणपत्र दिले की तो अपापी आहे, पवित्र आहे, म्हणून तर त्याला गुह्यतम ज्ञान दिले. एकदा रात्री उर्वशी अर्जुनास भेटण्यास आले. अर्जुनाने तिच्या तोंडाकडे पाहिले नाही. तो तिला म्हणाला, माते, मी तर भरतखंडाचा रहिवासी आहे, मला परस्त्री माते समान आहे. धर्मराज म्हणाला, एकांतात तो कामाला जिंकतो तोच वीर होय. मला तर पूर्ण विश्वास की परस्त्री गमनाचे पाप अर्जुन करणार नाही, तरी पण आज तो निस्तेज काय? मला तर हे लक्षण कलियुगाचे दिसते. धर्मराज अर्जुनाला विचारतात, तुझे आत्मस्वरूप परमात्मा श्रीकृष्ण कुशल आहेत ना? ते द्वारकेतच आहेत ना? अर्जुन म्हणाला, दादा काय सांगू, माझ्या प्रभूने माझा त्याग केला. ज्यांनी लाक्षागृहातून आम्हाला वाचवले ते तर आता निजधामास गेले आहे. प्रभूने मला अंतकाळी सोबत नेले नाही. ते मला म्हणाले होते, तू तेव्हा माझ्यासोबत आला नाहीस तर आता तुला मी कसा नेऊ? मी तुला जे गीताशास्त्राचे ज्ञान दिले आहे तेच तुझे रक्षण करील. दादा, आजपर्यंत मी कधी हरलो नाही, परंतु कृष्णविरहाने व्याकुळ झालेला मी आज द्वारकेहून परत येताना रस्त्यात काबा लोकांनी मला लुटले. मला वाटले माझ्यात जी शक्ती होती ती माझी नसून ती द्वारकाधीशाची होती. आता ते गेल्यामुळे ती शक्ती निघून गेली. मला प्रभूच्या अनंत उपकाराचे स्मरण येत आहे. लाक्षागृहासारख्या अनेक संकटापासून त्यांनी आमचे रक्षण केले आहे. कृष्ण कृपेने स्मरण करीत करीत अर्जुन रडू लागला. धर्मराजाला अर्जुन म्हणू लागला की द्रुपद राजाच्या राजसभेत जो मी मत्स्यवेध केला होता तो भगवंताच्या शक्तीवरच केला होता. माझ्या शक्तीने नव्हे, अनेक राजे मत्स्यवेध करू शकले नव्हते. कर्णाच्या मनात मत्स्यवेध करण्याचे आले होते, पण कृष्णाला वाटले की जर कर्ण मत्स्यवेध करील तर माझा अर्जुन तसाच राहून जाईल, द्रौपदी कर्णाची होईल, असा विचार करूनच कृष्णाने भरसभेत कर्णाचा अपमान करविला. कृष्णाने एका दाशीला द्रौपदीकडे पाठवले. द्रौपदीने हीन जातीच्या कर्णाशी विवाह करण्याचे नाकारले. माझ्यात तर शक्ती नव्हतीच, पण माझ्यावर भगवंताची कृपादृष्टी होती, म्हणून माझ्यात शक्ती संचार झाला आणि त्या दिवशी मत्स्यवेध करू लागलो. लाक्षागृहात पांडव जळून मेले असे मानून दुर्योधनाने त्यांचे श्राद्धही करून टाकले होते. संसारात मनरूपी मत्स्यसारखा फिरत असतो, त्याला विवेकरूपी बाणाने मारा. ज्याला द्रौपदी मिळते त्याचा सारथी कृष्णाला व्हावे लागते. द्रौपदी कृष्णभक्तीचे दुसरे नाव होय. जोपर्यंत मनाला मारणार नाही तोपर्यंत कृष्णभक्ती प्राप्त होणार नाही. मनाला जे आवडते ते करू नका. मनाच्या इच्छेला अंश झाला नाहीत तरच हळूहळू मन ताब्यात येत जाईल.
आजपर्यंत मौज शोकात, आनंद प्रमोदात, भोगात, पापात किती खर्च केला याचा हिशोब जीव ठेवीत नाही. पण जर काही दान दिले असेल तर मात्र ते त्यांच्या स्मरणात राहते. आम्ही आणखी काय करू शकतो? अंतकाळी जीव चिंता करतो की माझ्या मुलीचे कसे होईल, माझ्या भाच्याचे काय होईल, पण तुझे काय होईल याचा तू विचार कर. ज्यांच्यावर भगवंताची कृपादृष्टी होते तोच या मनमत्स्याला मारू शकतो. भगवंताची कृपादृष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मन मरत नाही. प्रभूची कृपादृष्टी होईल तरच मनमत्स्य मरेल. मन मरेल तर भक्तिरूपी द्रौपदी प्राप्त होईल. परमात्म्याची कृपादृष्टी झाल्यावरच जीव मनाला मारू शकतो. प्रभूची प्रार्थना न केल्याने मन मनुष्याला अधोगतीच्या गतेत फेकून देत असते. अर्जुनाला श्रीकृष्णाचे अनेक उपकार आठवत होते. त्यांनी मला गीतेचा उपदेश केला. दादा, एकदा त्यांनी मला काही मागण्यास सांगितले. मोठमोठे ऋषी महात्मे जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी ज्यांची प्रार्थना करतात त्यांच्याकडे मी मागितले की या युद्धात मला विजय मिळावा. अरे रे, मलाही मागता आले नाही. अरे रे, मलाही मागता आले नाही. बघूया, या ठिकाणी हा भाग संपवते. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.